Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात मुंबई तकच्या या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्र टुडेमध्ये आपण आजही लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात घडलेल्या सगळ्या सविस्तर महत्त्वाच्या घडामोडी ज्या आहेत त्या जाणून घेणार आहोत. कारण की एक नवीन यादी सुद्धा समोर आलेली आहे. खरं तर भाजपा आणि शिवसेना ठाकरे गटाची जी यादी समोर आलेली आहे त्याच्यावरनं आज आरोप प्रत्यारोप झालेले आहेत. त्याच्यातनं बंडखोरीला सुद्धा आता ऊत येतोय की काय अशी चिन्ह पाहायला मिळतात आणि अनेक खटके सुद्धा उडालेले आहेत. त्यामुळे या दोन्ही याद्यांसंदर्भात सुद्धा आपल्याला चर्चा करायची आहे. sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची आज पार्लमेंटरी बैठक जी आहे, त्यांची मीटिंग जी आहे ती घेण्यात आलेली होती, त्यातलीही माहिती आपल्याला समजून घ्यायची आहे. आणि सोबत इतर सुद्धा महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या घडामोडी, कारण की वंचित बहुजन आघाडीने सुद्धा लोकसभा निवडणुकांसाठी त्यांची नेमकी भूमिका काय असणार आहे ही सुद्धा गोष्ट जाहीर केलेली आहे. आणि या अनुषंगाने उद्या सुद्धा एक महत्त्वाच्या बैठक पार पडणार आहे. तर या सगळ्या महत्त्वाच्या महाराष्ट्रातल्या ज्या राजकीय घडामोडी आहेत लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्या आपण या बुलेटिनमध्ये समजून घेणार आहोत. त्यातलीच सगळ्यात पहिली बातमी असणार आहे ती म्हणजे की आज जी यादी जाहीर झालेली आहे त्याच्यावरनं जे वाद समोर येत आहेत आणि ओव्हरऑल महाविकास आघाडीमध्ये जे वाद आहेत त्याच्यावर होणारी ही महत्त्वाची बैठक उद्या sharad pawar, uddhav thackeray आणि काँग्रेसचे नेते जसं की बाळासाहेब थोरात आपल्याला इथे सुद्धा पाहायला मिळत आहेत, तर या तिघांची आणि सोबत त्या संबंधित पक्षांमधले आणखीनही नेते जसं की संजय राऊत असतील, जयंत पाटील असतील, काँग्रेसचे सुद्धा आणखीन नेते असतील, या सगळ्यांमध्ये महाविकास आघाडीची उद्या एक महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. याचं कारण ठरलेलं आहे शिवसेना ठाकरे गटाने जाहीर केलेली यादी. आता ती यादी नेमकी काय आणि त्याच्यात नेमके कोण कोण असणार हे तर आम्ही तुम्हाला सांगणार आहोतच, पण या संदर्भात बोलायचं झालं तर शिवसेना ठाकरे गटाने सांगली असेल, मुंबई दक्षिण मध्य असेल या आणि मुंबई उत्तर पश्चिम असेल या तीन मतदारसंघांवर आपले उमेदवार जे आहेत ते जाहीर केलेले आहेत आणि याच्यावरच आक्षेप जो आहे तो काँग्रेसने घेतलेला आहे. आतापर्यंत आपण पाहिलेला होता की त्या नावांसंदर्भात, त्या जागांसंदर्भात uddhav thackeray हे भाषणांमध्ये वगैरे उमेदवाऱ्या जाहीर करत होते आणि त्यावर आक्षेप हा ऑलरेडी काँग्रेसने घेतलेला होता. संजय निरुपम यांनी तर पत्रकार परिषद घेऊन सुद्धा त्याचा विरोध दर्शवलेला होता की उत्तर पश्चिममधनं आम्ही अमोल कीर्तीकर यांचा प्रचार करणार नाही. आज जेव्हा उद्धव ठाकरेंनी या उमेदवाऱ्या जाहीर केलेल्या आहेत तेव्हा सुद्धा संजय निरुपम यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी थेट अमोल कीर्तीकर जे शिवसेना ठाकरे गटाचे तिथले अधिकृत आता उमेदवार आहेत ते खिचडी चोर आहेत अशा पद्धतीने आरोप करायला सुरुवात झाली, जी भाषा खरं तर किरीट सोमय्या किंवा भाजपचे नेते आपल्याला अमोल कीर्तीकर यांच्या प्रती बोलताना पाहायला मिळालेले आहेत, तीच भाषा आज संजय निरुपम यांनी सुद्धा वापरलेली आहे. आणि काँग्रेसला मुंबईतनं एक प्रकारे संपवण्याचा घाट हा घातला जातोय शिवसेनेकडनं असा सुद्धा आरोप केलेला आहे. सांगलीच्या जागेवरनं सुद्धा वाद झालेला आहे, कारण की चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे शिवसेना ठाकरे गटाकडनं आणि त्यावरूनच काँग्रेसचे नेते नाराज झालेले आहेत.
पाठोपाठ म्हणजे संजय निरुपम असतील, बाळासाहेब थोरात असतील, वर्षा गायकवाड असतील, विजय वडेट्टीवार असतील आणि इतरही काँग्रेसचे नेते यांनी हाच आक्षेप घेतलेला आहे की ज्या जागांवरनं वाद होते, ज्या जागांवरनं चर्चा होत होत्या, सुरू आहे ज्या जागांवरनं चर्चा, त्या पूर्ण अजून किंवा तडीस गेलेल्या नसताना सुद्धा ठाकरे गटाने यादी कशी काय जाहीर केली यावरनं काँग्रेसचे नेते नाराज झालेले आहेत, खास करून सांगलीच्या जागेसंदर्भात, कारण की ठाकरेंनी तिकडनं चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर तिथनं काँग्रेसचे जे इच्छुक आहेत विशाल पाटील, जे गेल्या वेळेला सुद्धा लढलेले होते पण पराभूत झाले, त्याच विशाल पाटील आणि खरं तर विश्वजित कदम यांनी जाऊन आज दिल्लीमध्ये के सी वेणुगोपाळ यांची भेट सुद्धा घेतली आणि त्यांच्याकडे सुद्धा ही मागणी केलेली आहे की विशाल पाटील यांना सांगलीतनं काँग्रेसने उमेदवारी जाहीर करावी. आता चर्चा किंवा विचार असा सुरू आहे तो म्हणजे मैत्रीपूर्ण लढतीचा. अर्थात दोन्ही कॅन्डिडेट्स इच्छुक आहेत, दोन्ही पक्ष सुद्धा त्या जागेसाठी आग्रही आहेत, त्यामुळे कॅन्डिडेट जरी मैत्रीपूर्ण लढतीसाठी उतरवण्यात आले तरी सुद्धा अल्टिमेटली त्याचा फटका जो आहे तो महाविकास आघाडीलाच बसणार आहे, कारण की तिकडनं सांगलीतनं पुन्हा एकदा जर वंचित आघाडीने आपला उमेदवार उभा केला तर मात्र त्याचा महाविकास आघाडीला फटका हा बसू शकतो, कारण गेल्या वेळेला याच सांगलीमधनं सगळ्यात जास्त मतं म्हणजे महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडीने अनेक ठिकाणी उमेदवार उतरवलेले होते पण सगळ्यात जास्त मतं ही सांगलीतनं मिळालेली होती, तीन लाख एवढी गोपीचंद पडळकर यांना मतं पडलेली होती आणि त्यामुळे अर्थात आता गोपीचंद पडळकर हे भाजपसोबत गेलेले आहेत पण वंचितची ताकद तिथे अजूनही तेवढीच असेल किंबहुना त्याच्याहून जर वाढली असेल तर मात्र त्याचा फटका हा बसू शकतो जर शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसने सुद्धा आपापले स्वतंत्रपणे उमेदवार उतरवले तर. त्यामुळे या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर उद्या या बैठकीमध्ये तोडगा निघू शकतो का हे आपल्याला पाहायला हवं. उद्या uddhav thackeray, sharad pawar आणि बाळासाहेब थोरात या महत्त्वाच्या तीन नेत्यांमध्ये ही बैठक होणार आहे. नाना पटोले सुद्धा या बैठकीला असू शकतात हे बघायला हवं, कारण की आता एकोणीस एप्रिलला पहिलं मतदान होणार आहे, मतदार संघ जे पाच विदर्भातले आहेत त्याच्यासाठी होणार आहे आणि ते विदर्भातले असल्यामुळे नाना पटोले जे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत ते तिथे सुद्धा बिझी आहेत, कारण की हळूहळू तिथल्या प्रचार सभा सुरू सुरू होतील. त्यामुळे फक्त सांगलीवरनं वाद आहे का तर तसं नाहीये, सांगली असेल, भिवंडी असेल, याही जागांवरनं महाविकास आघाडीमध्ये अजूनही पेच आपल्याला पाहायला मिळतोय, कारण सांगलीची उमेदवारी ही ठाकरेंनी जाहीर केल्यानंतर काँग्रेसचा आक्षेप आहे, मैत्रीपूर्ण लढतीचा सुद्धा फटका बसू शकतो. सोबतच भिवंडीची अशी जागा आहे की जिकडनं राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar यांचा पक्ष आणि काँग्रेस यांच्यामध्ये वाद सुरू आहे. काँग्रेसची ती जागा असल्यामुळे म्हणजे तिकडनं काँग्रेस लढत आल्यामुळे काँग्रेसला ती जागा लढवायची आहे यावेळेला सुद्धा. तर राष्ट्रवादी काँग्रेसने सुद्धा आपल्या पक्षामध्ये बाळ्यामामा म्हात्रे यांना घेतलेला आहे आणि ते तिकडचे एक ताकदीचे उमेदवार ठरू शकतात. सोबतच मुंबई कोकणचा पट्टा पाहिला तर हा एकमेव असा मतदारसंघ आहे भिवंडी की जिकडनं राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar यांचा पक्ष जो आहे तो दावा करतोय. त्यामुळे या संपूर्ण पट्ट्यामध्ये किमान ती एक तरी सीट राष्ट्रवादीला मिळावी असा सुद्धा आग्रह हा sharad pawar यांचा आहे. खरं तर आज हे uddhav thackeray यांनी यादी जाहीर केल्यानंतर जसं काँग्रेसमध्ये आपल्याला या संदर्भातला आक्षेप पाहायला मिळाला, पर्टिक्युलरली काही जागांसंदर्भात, सगळ्या उमेदवारांसंदर्भात नाही तर काही पर्टिक्युलर जागांसंदर्भात, पण sharad pawar यांची सुद्धा आज पार्लमेंटरी त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेसची जी पार्लमेंटरी मीटिंग आहे ती झालेली होती आणि त्याच्यामध्ये sharad pawar यांनी सुद्धा हे मत व्यक्त केल्याची माहिती समोर येते की त्यांचं सुद्धा असं होतं की जर आपण महाविकास आघाडी म्हणून एकत्र आहोत तर आपल्या तिघांची एक एकत्र पत्रकार परिषद व्हायला हवी होती आणि एकत्रितपणे उमेदवार किंवा सीट शेअरिंगचा जो फॉर्म्युला आहे तो एकत्रितपणे जाहीर व्हायला हवा होता, जेणेकरून हा मेसेज गेला असता की महाविकास आघाडीत सगळं आलबेल आहे, कुठलाही वाद नाहीये आणि तिघही एकत्र आहेत आणि एकत्रित पद्धतीने जागा वाटपाचा जो काही फॉर्म्युला ठरला असेल तो जाहीर करतायत. हे झालं नाही, परस्पर एक यादी जाहीर करण्यात आली. यावर sharad pawar हे यांना सुद्धा ही गोष्ट फारशी रुचलेली नाहीये, ही सुद्धा माहिती आज त्या बैठकीतनं समोर आलेली आहे की sharad pawar यांना सुद्धा ते फारसं पटलेलं नाहीये. त्यामुळे उद्याच्या या बैठकीमध्ये ज्या जागांवरनं वाद आहेत ते सुटतात का हे पाहायला हवं आणि जसं पवारांचं म्हणणं होतं की एकत्रित बसून यादी यायला हवी, तसं काही होतं का हे पाहायला हवं आणि सोबतच महाविकास आघाडीच्या आता एकत्रित सभा व्हायला हव्या. ठाकरे पवार एकाच मंचावर असणं, सोबत काँग्रेसचे सुद्धा बडे नेते एकाच मंचावर असणं आणि अशा पद्धतीने महाविकास आघाडी ही कितीही त्यांच्यामध्ये अंतर्गत धुसफूस असली किंवा वाद असले तरी सुद्धा मतदारांसमोर त्यांनी एकत्रितपणे दिसणं हे महत्त्वाचं आहे असं महाविकास आघाडीतल्या काही नेत्यांचं म्हणणं आहे, सूर आहेत, अशा भावना आहेत आणि त्या दृष्टीने सुद्धा एकत्रित कुठे कशा सभा घेता येतील यासाठी सुद्धा विचार जो आहे तो या बैठकीमध्ये केला जाऊ शकतो. त्या प्रचार सभांसंदर्भातलं सुद्धा प्लॅनिंग जे आहे ते या बैठकीमध्ये केलं जाऊ शकतं. त्यामुळे उद्या या बैठकीमध्ये हे काही महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि सोबत जसं म्हटलं जातंय की आणखीन दोन तीन जागांवरचे वाद, जसं की मुंबई दक्षिण मध्य इकडनं सुद्धा uddhav thackeray यांनी अनिल देसाई यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे, ज्या जागेसाठी खरं तर मुंबई काँग्रेस अध्यक्ष वर्षा गायकवाड या इच्छुक होत्या, पण तिथनं सुद्धा चर्चा सुरू असताना आधीच कसं काय उमेदवार जाहीर केला यावर गायकवाड यांनी सुद्धा आक्षेप नोंदवलेला आहे आणि त्यांचंही असं म्हणणं आहे की या संदर्भात आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठींकडे जे मुंबईतल्या जागा आहेत त्या संदर्भात आमचं जे काही म्हणणं आहे, आक्षेप आहेत ते व्यक्त केलेले आहेत. त्याच्यानंतर पक्षश्रेष्ठी जो काही आदेश देतील त्यानुसार आम्ही काम करू असं काँग्रेसच्या अध्यक्ष मुंबईतल्या वर्षा गायकवाड यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतले हे काही प्रमुख मुद्दे आहेत, आजच्या या महत्त्वाच्या घडामोडी आहेत ज्या संदर्भामध्ये उद्या ही बैठक पार पडणार आहे. कदाचित खरं तर बऱ्याचदा महाविकास आघाडीकडनं होणाऱ्या या जागा वाटपातल्या बैठकीमध्ये हेच सांगितलं जातं की कुठलाही वाद नाहीये किंवा आमच्यामध्ये कुठलेही मतभेद नाहीये, पण आज पहिली यादी जी शिवसेना ठाकरे गटाची जाहीर झालेली आहे त्याच्यामध्येच आपल्याला पाहायला मिळतं की किती ठिकाणी वादाच्या ठिणग्या पडलेल्या आहेत आणि जे दोन म्हणजे असं नाहीये की बंडखोरी होतीये एकाच पक्षामध्ये, तर दोन महत्त्वाचे मित्रपक्ष हेच एकमेकांसमोर उभे ठाकतायत की काय अनेक मतदारसंघांमध्ये असं चित्र पाहायला मिळते. कारण की इथे जेव्हा ही परिस्थिती आहे, जर सांगलीमध्ये मैत्रीपूर्ण लढत सुरू झाली तर हळूहळू त्याचं स्वरूप जे आहे ते महाराष्ट्रातल्या इतर सुद्धा मतदारसंघांमध्ये होऊ शकतं आणि याचा फटका जो आहे तो सरते शेवटी शिवसेना ठाकरे गटाला बसू शकतो. कारण की आपल्याला पाहायला मिळते की अनेक पक्ष सध्या महाराष्ट्रामध्ये आहेत, पक्षांमध्ये फूट पडल्यामुळे कार्यकर्ते नेमके कोणाच्या बाजूने आहेत हे सांगता येत नाहीये. शिवसेना जी आधी ओरिजिनली अनडिवायडेड एकत्रित होती आता तसं झालेलं नाहीये. कार्यकर्ते हे शिंदेची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना याच्यामध्ये विभागलेले आहेत. ती कार्यकर्त्यांची जी पोकळी निर्माण झालेली आहे किंवा तो जो एक व्हॅक्यूम तयार झालेला आहे तो राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या पाठिंब्याने शिवसेना ठाकरे गटाला भरून काढायचा आहे, पर्टिक्युलरली काही मतदारसंघांमध्ये, जसं की मुंबईतला दक्षिण मुंबईचा मतदारसंघ की जिकडनं शिवसेना विरुद्ध काँग्रेस अशी लढत होत आलेली आहे, तर तिथे सुद्धा ज्या वेळेला महायुती सार सारखी तिकडे समोर ताकद असणार आहे तर त्यांना लढा देण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाला अशा मतदारसंघांमध्ये काँग्रेसची सुद्धा तितकीच गरज भासणार आहे. इतर सुद्धा मुंबईतल्या काही मतदारसंघांमध्ये खास करून नॉर्थ इंडियन्स, उत्तर भारतीयांची मतं ही आपल्याकडे खेचण्यासाठी. त्यामुळे जर अशा पद्धतीने वाद होत राहिले, सगळीकडेच मैत्रीपूर्ण लढती सुरू झाल्या तर त्याचा फटका हा कदाचित अल्टिमेटली शिवसेना ठाकरे गटालाच बसू शकतो. त्यामुळे या सगळ्या वादांवर उद्याच्या बैठकीमध्ये नेमकं काय ठरतं हे पाहावं लागणार आहे. अर्थात या संदर्भातले अपडेट्स आम्ही तुम्हाला उद्या सुद्धा त्या बैठकी संदर्भातले लाईव्ह देणार आहोत. याच्यानंतर दुसरी बातमी जी आहे ती आहे शिवसेना ठाकरे गटाच्या यादीची. अरविंद सावंत यांना दक्षिण मुंबईतनं मतदार घोषणा झालेली आहे. त्याच्यानंतर संजय दीना पाटील, राजन विचारे, अनंत गीते यांना रायगडमधनं, राजन विचारेंना ठाण्यामधनं, विनायक राऊत सिंधुदुर्ग, चंद्रकांत खैरे संभाजीनगर, ओमराजे निंबाळकर यांना धाराशिवमधनं, चंद्रहार पाटील यांना सांगली, भाऊसाहेब वाकचौरे शिर्डी, संजय देशमुख यांना यवतमाळ वाशिममधनं उमेदवारी जाहीर आहे. संजय जाधव परभणी, नागेश पाटील यांना हिंगोलीमधनं आणि नरेंद्र खेडेकर यांना बुलढाण्यातनं, संजोग वाघेरे यांना मावळमधनं, तर राजाभाऊ वाजे यांना नाशिकमधनं उमेदवारी जी आहे ती जाहीर झालेली आहे. आता याच्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे काय आहेत तर जसं मगाशी म्हटलेलं होतं की दक्षिण मध्य मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबई या दोन मतदारसंघांमधनं काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटामध्ये वाद आहेत. पण ठाकरे गटाने आज जेव्हा ही यादी जाहीर केलेली होती, सुरुवातीला जे पत्रक रिलीज झालेलं होतं त्याच्यामध्ये केवळ सोळा उमेदवारांची नावं होती, पण संजय राऊत यांनी ही यादी शेअर करताना त्याच्यावर ॲडिशन म्हणून वरती मेन्शन केलं की सतरावी जागा जी आहे ती दक्षिण मध्य मुंबईची अनिल देसाई यांच्यासाठी घोषित करण्यात आलेली आहे. आणि त्याच्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे जे अधिकृत चॅनल्स आहेत त्याच्यावरनं, सोशल मीडियावरचे, त्याच्यावरनं मग ही यादी शेअर करण्यात आलेली होती आणि देसाई यांच्या नावावर सुद्धा शिक्कामोर्तब हा झालेला होता. पण याच्यामध्ये ही गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्यायला हवी की त्या त्या मतदारसंघांमधले ते ते जे शिंदे जे ठाकरेंच्या शिवसेनेतले खासदार आहेत ज्यांनी ठाकरेंसोबत राहणं पसंत केलं आणि शिंदेसोबत जा ते गेलेले नाहीयेत, त्या सगळ्यांच्या उमेदवारा जे आहेत त्या रिपीट करण्यात आलेल्या आहेत. हा सुद्धा त्यातला एक महत्त्वाचा भाग ठरतो. जसं की दक्षिण मुंबईतनं अरविंद सावंत हे विद्यमान खासदार आहेत, त्यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे. पाठोपाठ ठाणे जर आपण पाहिला तर तिकडनं सुद्धा राजन विचारे, खरं तर ठाणे हा एकनाथ शिंदे यांचा गड समजला जातो, तो त्यांचा गड आहे आणि त्याच ठाणे जिल्ह्यातनं किंवा त्याच ठाणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार राजन विचारे यांनी मात्र एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाणं पसंत केलेलं नव्हतं. इतर आपण जर पाहिले तर त्या ठाण्यातनं येणारे रवींद्र फाटक असतील किंवा प्रताप सरनाईक असतील, तिकडनं येणारे माजी महापौर नरेश म्हस्के असतील, हे ठाण्यातनं येणारे जे शिवसैनिक आहेत, शिवसेनेचे लोकप्रतिनिधी आहेत, त्या सगळ्यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाणं पसंत केलेलं होतं. पण राजन विचारे हे मात्र असे आहेत की जे तिथले खासदार आहेत आणि त्यांनी uddhav thackeray यांच्यासोबतच राहणं पसंत केलेलं होतं. तर त्याच राजन विचारे यांना सुद्धा पुन्हा एकदा संधी ही uddhav thackeray यांनी दिलेली आहे. पण राजन विचारे यांच्या विरोधात नेमकं कोण असेल हे अजून कन्फर्म होऊ शकलेलं नाहीये. शिंदेंच्या शिवसेनेला ती जागा आपल्याकडे राखून ठेवा ठेवण्याचं एक खूप मोठं आव्हान आहे, पण तिकडे चेहरा नेमका कोण असणार याबद्दलचा सस्पेन्स आहे, कारण त्या जागेवर खरं तर भाजप सुद्धा दावा करतेय आणि म्हणून ही मुळात ठाण्याची जागा जो मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा गड समजला जातो तीच शिंदेंच्या शिवसेनेकडे कायम राहील की नाही याबद्दल साशंकता आहे. पण राहणार असेल तर तिथनं उमेदवार कोण असणार जो राजन विचारेंना टक्कर देऊ शकतो हे सुद्धा पाहणं आपल्याला महत्त्वाचं असणार आहे. या पलीकडे जाऊन धाराशिवचा विचार करायचा झाला तर ओमराजे निंबाळकर जे तिथले विद्यमान खासदार आहेत आणि त्यांना सुद्धा पुन्हा एकदा उमेदवारी ही ठाकरेंनी दिलेली आहे. तिकडे जाऊन ठाकरेंनी सभा सुद्धा घेतलेली आपण पाहिलेलं होतं. अलीकडेच ठाकरेंची तिथे सभा सुद्धा झालेली आहे. या पलीकडे जाऊन जर आपण पाहिलं तर संजय जाधव यांना परभणीतनं उमेदवारी पुन्हा देण्यात आलेली आहे आणि विनायक राऊत जे रत्नागिरी सिंधुदुर्गचे सध्या खासदार आहेत आणि त्यांना सुद्धा पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आलेली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग हा सुद्धा एक महत्त्वाचा असा मतदारसंघ आहे की जिकडनं पुन्हा एकदा कोकण हा शिवसेनेचा गड समजला जातो आणि त्याही कोकणातला हा अतिशय मोठा एक मतदारसंघ, महत्त्वाचा मतदारसंघ, त्याही मतदारसंघावर भाजपने आपली ताकद लावायला सुरुवात केलेली आहे. तिकडनं नारायण राणे यांना भाजपने दोन हजार अठरा मध्ये आपल्या सोबत घेतलेलं होतं. निलेश राणे, नितेश राणे हे सुद्धा भाजपसोबत आले आणि परिणामी शिवसेनेसाठी तिथनं स्थानिक पातळीवर एक आव्हान तयार व्हायला सुरुवात झाली. आणि गेल्या पाच वर्षात आपण पाहिलेलं आहे की अगदी रस्त्यावरच्या लढाईपासून आपण अगदी विधानसभा किंवा लोकसभेमध्ये सुद्धा राणे विरुद्ध शिवसेना हा संघर्ष पाहिलेला होता आणि त्याच कोकणातनं हा येणारा महत्त्वाचा मतदारसंघ की जिकडनं विनायक राऊत यांना समोरून भाजप आणि शिंदेंची शिवसेना यांचा सामना करावा लागणार आहे. अर्थात तोही मतदारसंघावर भाजपचा दावा असल्याने नारायण राणे असतील, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत जे तिथे नुकतेच येऊन गेलेले होते, या सगळ्यांनी म्हटलेलं होतं की तिकडे भाजपचा उमेदवार असणार. असं जर झालं तर तिथला जे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत ते शिंदेंच्या शिवसेनेसोबत कायम राहणार, म्हणजे भाजपच्या उमेदवाराला ते पाठी पाठ त्यांच्या पाठीशी राहणार की मग ते uddhav thackeray यांच्या शिवसेनेकडे वळणार, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण तिकडनंच उदय सामंत जे रत्नागिरीतनं येतात, मंत्री आहेत, तिथले आमदार आहेत, त्यांचे बंधू किरण सामंत हे सुद्धा त्या मतदारसंघातनं इच्छुक आहेत, त्यामुळे आणि सोबत भाजपचे प्रमोद जठार यांची सुद्धा चर्चा आहे. त्यामुळे यांच्यापैकी कोणाशी तरी विनायक राऊत यांची लढत जी असेल ती असू शकते, पण आव्हान मात्र हे नक्कीच मोठं असणार आहे त्या मतदारसंघांमध्ये. आणि म्हणूनच यातला हा महत्त्वाचा भाग आहे की uddhav thackeray यांच्यासोबत जे खासदार राहिलेले होते त्या सगळ्यांना uddhav thackeray यांनी रिपीट केलेला आहे, पुन्हा एकदा संधी दिलेली आहे आणि त्याच्या पलीकडे सुद्धा हे काही महत्त्वाचे चेहरे आहेत. सांगलीतनं मात्र सगळ्यात महत्त्वाची लढत आहे, कारण की चंद्रहार पाटील यांना uddhav thackeray यांनी पुन्हा एकदा उमेद यांना उमेदवारी जी आहे ती जाहीर केलेली आहे, काँग्रेसने त्यावर आक्षेप घेतलेला असताना सुद्धा. त्यामुळे आज ही उद्धव ठाकरेंची सतरा उमेदवारांची यादी जी आहे ती जाहीर केलेली आहे त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची. पण uddhav thackeray हे काही फक्त सतरा उमेदवार उतरवणार नाहीयेत, तर आणखीन सुद्धा पाच जागा ते लढवणार आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या वाट्याला बावीस जागा आलेल्या आहेत, ही गोष्ट आता स्पष्ट झालेली आहे. उर्वरित पाच जणांची जी यादी आहे ती लवकरच म्हणजे उद्या किंवा परवामध्ये येईल असं सुद्धा संजय राऊत यांनी सांगितलेलं आहे. आता ज्या मुद्द्यावरनं खरं तर सांगली वरनं किंवा उत्तर दक्षिण मध्य मुंबईमधनं जे वाद होत आहेत, काँग्रेस ज्यावर आक्षेप घेतेय त्यावर सुद्धा खरं तर संजय राऊत यांचं असं म्हणणं होतं की जेव्हा तुम्ही अमरावती असेल, म्हणजे काँग्रेसला ते म्हणत होते की तुम्ही जेव्हा अमरावती, रामटेक या मतदारसंघांमधनं आपले उमेदवार जाहीर केले त्यावेळेला आम्ही त्याच्यावर आक्षेप घेतला नाही, तेव्हा आम्ही असं म्हटलं नाही की तुम्ही कसं काय आमच्या मतदारसंघांमध्ये ते दावे केलेत, तुम्हाला ते मतदारसंघ आम्ही दिले. त्याच पद्धतीने कोल्हापूरची सुद्धा सिटिंग सीट ही शिवसेना कडे आहे, जरी खासदार हे शिंदेसोबत गेलेले असले तरी सुद्धा, पण तिथनं काँग्रेसने आपले उमेदवार उतरवलेले आहेत छत्रपती शाहू महाराज यांना. जर शाहू महाराज यांच्यासाठी आम्ही कोल्हापूरची जागा सोडलेली आहे तर त्या बदल्यात सांगलीची जागा आम्हाला हवी, यावर शिवसेना ठाकरे गट हा ठाम आहे. आता उर्वरित ज्या पाच जागा येणार आहेत त्या कुठल्या, तर त्याच्यामध्ये जळगावची जागा असू शकते, त्याच्यामध्ये कल्याणची जागा असू शकते आणि कल्याणची जागा असेलच कारण ती महाविकास आघाडीमध्ये शिवसेना ठाकरे गटालाच जाईल हे स्पष्ट आहे. आणि सोबतच पालघरची सुद्धा जागा असू शकते, सोबतच हातकणंगलेची सुद्धा जागा असू शकते. तर इथे नेमके उमेदवार कोण असणार, हातकणंगलेची जागा ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सुटेल का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. गेल्या वेळेला धैर्यशील माने हे तिथनं निवडून आलेले होते, पण ते आता एकनाथ शिंदेसोबत आहेत. पण कल्याणमध्ये मात्र इंटरेस्टिंग गोष्ट आहे, कारण कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे यांच्या विरोधामध्ये uddhav thackeray यांचा उमेदवार कोण असणार, तिथे चेहरा सापडत नाहीये का, इथपर्यंत प्रश्न उपस्थित केले जात आहेत. चर्चा मधल्या काळामध्ये अगदी आदित्य ठाकरेंची होती, वरुण सरदेसाईंची होती, सुषमा अंधारेंची पण होती, पण यांच्यापैकी कुठलंही नाव हे काही सध्या पुढे येताना पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे कल्याणमधनं सुद्धा श्रीकांत शिंदे यांच्या विरोधामध्ये uddhav thackeray हे नेमकं कोणाला उभं करणार हे सुद्धा पाहावं लागणार आहे. लवकरच ती सुद्धा यादी जी आहे ती जाहीर केली जाणार आहे. यानंतर तिसरी बातमी जी आहे ती आपल्याला पाहिजे ती म्हणजे की भाजप उमेदवाराविरोधामध्ये अडसूळ आणि bacchu kadu जे आहेत ते उभे ठाकलेले आहेत. आत्ताच काही वेळापूर्वीच भाजपकडनं navneet rana यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. भाजप उमेदवार हे यासाठी म्हणायचं आहे navneet rana या खरं तर दोन हजार एकोणीसला अपक्ष निवडणूक लढवलेली होती त्यांनी, पण राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत त्या उमेदवार होत्या. त्याच्यानंतर ज्या त्या निवडून आल्या त्याच्यानंतर मात्र आपण हळूहळू पाहिलं की त्यांनी कूस बदलली आणि त्या भाजपशी समर भाजपच्या अनुसरून भूमिका ज्या आहेत त्या घ्यायला लागल्या. आपण पाहिलेलं होतं की लोक लोकसभेमध्ये सुद्धा त्यांनी मोदी सरकारची जी काही धोरणं असतील किंवा मोदी सरकारच्या ज्या काही भूमिका असतील त्याला वेळोवेळी त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. अगदी विरोधकांना सुद्धा त्यांनी मोदी सरकारच्या आपण पाठीशी असल्यासारखं उत्तर दिलेलं आहे. आणि महाराष्ट्रात सुद्धा आपण पाहिलेलं होतं की ज्यावेळेला ठाकरे सरकार होतं त्यावेळेला हनुमान चालिसाचं जे प्रकरण संपूर्ण गाजलेलं होतं त्या सगळ्यामध्ये navneet rana ज्या आहेत त्या ॲक्टिव्ह होत्या आणि अग्रेसिव्ह सुद्धा होत्या आणि त्याच वेळेला त्यांना तुरुंगात सुद्धा जावं लागलेलं होतं राणा दाम्पत्याला. तर याच नवनीत राणांसंदर्भात किंवा navneet rana यांनाच भाजप उमेदवारी देणार ही गोष्ट जवळपास निश्चित समजली जात होती, कारण devendra fadnavis यांनी स्वतःहून हे जाहीर केलेलं होतं की navneet rana यांनी अतिशय ताकदीने लोकसभेमध्ये भाजप किंवा मोदी सरकारची बाजू जी आहे ती मांडलेली होती आणि त्या संदर्भामध्येच त्यांनी हे सुद्धा सांगितलेलं होतं की अमरावतीची जी जागा आहे तिकडनं भाजप आपला उमेदवार जो आहे तो जाहीर करेल. म्हणूनच ही जागा भाजपकडे जाणार ही गोष्ट स्पष्ट होती आणि तिकडनंच navneet rana यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये anandrao adsul यांची अशी भूमिका आहे की ते navneet rana यांच्या पाठीशी राहणार नाहीत, ते त्यांचं काम सुद्धा करणार नाहीत आणि शक्य झालं तर ते स्वतः उभे राहतील, कदाचित त्यांचे पुत्र हे सुद्धा उभे राहू शकतात. anandrao adsul यांनी दोन हजार एकोणीसला सुद्धा navneet rana यांच्या विरोधामध्ये लढत दिलेली होती, पण त्यांचा पराभव झालेला होता. शिवसेनेचे ते उमेदवार होते, आता ते एकनाथ शिंदेसोबत आलेले आहेत, पण navneet rana यांना आता महायुतीचा उमेदवार जाहीर केल्यानंतर अडसूळ यांनी सुद्धा विरोधातली भूमिका घेतलेली आहे आणि bacchu kadu यांनी सुद्धा विरोधाची भूमिका घेतलेली आहे. कडूंचं सुद्धा म्हणणं आहे की आपण navneet rana यांना पाडणार, त्यांना navneet rana या उमेदवार म्हणून पटलेल्या नाहीयेत. त्यांचं असं सुद्धा म्हणणं आहे की ज्यांनी आम्हाला धमक्यांची, इशाऱ्यांची भाषा केली त्यांचा उमेदवार कसं काय करण्यात आलं, केलं तर केलं, ज्या वेळेला तुम्हाला सरकार स्थापन करायचं होतं, म्हणजे हा हे ते महायुतीच्या पक्षश्रेष्ठींसंदर्भात बोलतायत की एकनाथ शिंदे असतील, devendra fadnavis असतील, तर bacchu kadu यांचं असं म्हणणं आहे की ज्या वेळेला तुम्हाला सरकार स्थापन करायचं होतं त्यावेळेला तुम्ही आमच्याशी बोलत होतात, मात्र आमच्या जिल्ह्यामधनं जेव्हा तुम्ही उमेदवार जाहीर करताय तेव्हा मात्र तुम्ही आम्हाला आमच्याशी साधं डिस्कशन करत नाहीत, साधी चर्चा सुद्धा करत नाहीत. यावर मात्र आक्षेप हा जो आहे bacchu kadu यांनी घेतलेला आहे, हरकत व्यक्त केलेली आहे आणि त्यांनी सुद्धा हे क्लिअर केलेलं आहे की ते navneet rana यांना पाठिंबा देणार नाहीत, त्यांच्यासाठी काम करणार नाहीत आणि शक्य झालं तर प्रहार संघटनेचा ते तिथे उमेदवार उभा करतील, हे सुद्धा कडूंनी डिक्लेअर केलेलं आहे. त्यामुळे आता या सगळ्या वादावर एकनाथ शिंदे कसा काय पडदा पाडू शकणार आहेत हे पाहायला हवं, किंवा devendra fadnavis यांना मध्यस्थी करावी लागते का हेही पाहायला हवं. एकीकडे विजय शिवतारे हे बारामतीमधनं अपक्ष लढण्याची घोषणा करतायत, त्यांच्या विरोधात शिस्तभंगाची कारवाई केली जाईल असं शिंदेच्या शिवसेनेकडनं सांगण्यात येत आहे, पण bacchu kadu हे काही शिंदेच्या शिवसेनेचे सदस्य नाहीत, त्यामुळे त्यांच्यावर अशी कुठली कारवाई करता येणार नाही. त्यामुळे त्यांनी जी विरोधाची भूमिका घेतलेली आहे ती भाजप कशा पद्धतीने शांत करणार हे सुद्धा आपल्याला पाहायला हवं.
यानंतर चौथी बातमी जी आहे ती वंचित बहुजन आघाडी संदर्भातली आहे. वंचित बहुजन आघाडीकडनं आज आठ उमेदवार जे आहेत त्यांची घोषणा करण्यात आलेली आहे. प्रकाश आंबेडकर हे अकोला लोकसभा मतदारसंघातनं लढणार आहेत. त्यापाठोपाठ संजय गजानन केवात हे भंडारा गोंदिया लोकसभेची निवडणूक लढवणार आहेत. प्राजक्ता पिल्लेवान ज्या आहेत त्या अमरावतीची निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे हाही फॅक्टर लक्षात घ्यायला हवा की अमरावतीमध्ये एकीकडे navneet rana या उमेदवार असणार आहेत भाजपच्या, काँग्रेसकडनं बळवंत वानखेडे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. bacchu kadu म्हणतायत की ते त्यांचा उमेदवार उभा करतील, anandrao adsul म्हणतायत की ते अपक्ष उभे राहतील आणि सोबतच इथे वंचित बहुजन आघाडीचा सुद्धा उमेदवार आहे. त्यामुळे जर अडसूळ आणि कडू यांनी सुद्धा आपापले उमेदवार उभे केले तर पाच उमेदवार हे बड्या पक्षांचे तिथे असणार आहेत आणि त्यामुळे तिथली लढत सुद्धा फार महत्त्वाची ठरणार आहे. पाठोपाठ वंचित बहुजन आघाडीने चंद्रपूरमधनं राजेश बेले यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. बुलढाण्यातनं त्यांनी वसंत मगर यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. गडचिरोलीमधनं हितेश मांडवी, वर्ध्यामधनं राजेंद्र साळुंके आणि सोबतच यवतमाळ वाशिममधनं त्यांनी सुभाष पवार यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. रामटेकमधनं सुद्धा खरं तर वंचित बहुजन आघाडीच्याच फॉर्मवर उमेदवारी अर्ज जो आहे तो भरण्यात आलेला आहे. पण जेव्हा वंचित बहुजन आघाडीकडनं ही यादी जाहीर करण्यात आली त्याच्यामध्ये मात्र रामटेकच्या समोर कुठल्याही उमेदवाराचं नाव हे लिहिण्यात आलेलं नव्हतं. त्याची लवकरच घोषणा केली जाईल हे मात्र सांगण्यात आलेलं होतं. सो रामटेकच्या जागेवरनं सुद्धा वंचित बहुजन आघाडी लढणार आहे ही गोष्ट स्पष्ट झालेली आहे. पण तिकडे काँग्रेसने सुद्धा आपला उमेदवार उतरवलेला आहे, त्यामुळे ती लढत सुद्धा महत्त्वाची ठरणार आहे. रामटेक सुद्धा राखीव मतदारसंघ आहे, अमरावती सुद्धा राखीव मतदारसंघ आहे. आता याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की वंचित बहुजन आघाडीने एकला चलोरेची भूमिका एक प्रकारे घेतली आहे का असा प्रश्न पडतो, पण वेगळी वाट धरली आहे ही मात्र नक्की आहे. महाविकास आघाडीसोबत वंचित बहुजन आघाडीची आघाडी होईल असं म्हटलं जात होतं, पण आज प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषद घेण्यापूर्वीच खरं तर या नऊ नऊ उमेदवारांची आठ उमेदवारांची जी यादी आहे ती जाहीर केली आणि सोबत त्यांनी हे सांगितलेलं आहे की नागपूरमध्ये मात्र काँग्रेसचे जे उमेदवार आहेत विकास ठाकरे यांना ते पाठिंबा देणार आहेत. ओबीसी नेते आहेत ते, तर म्हणजे ओबीसी समाजातून येतात ते, तर त्यांना पाठिंबा दिला जाणार आहे. आणि जर सांगलीमधनं प्रकाश शेंडगे यांनी लढायचं ठरवलं तर त्यांना सुद्धा वंचित बहुजन आघाडी पाठिंबा देईल असं सुद्धा प्रकाश आंबेडकर यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. पण आता प्रकाश आंबेडकर हे काही महाविकास आघाडीसोबत नसतील ही गोष्ट स्पष्ट आहे. पण याआधीच प्रकाश आंबेडकर यांनी कोल्हापूरमध्ये सुद्धा छत्रपती शाहू महाराज यांना आपला पाठिंबा असणार आहे हे सुद्धा जाहीर केलेलं आहे. पण आता महाविकास आघाडीसोबत काही वंचितची बात बनलेली नाहीये ही गोष्ट स्पष्ट आहे. अर्थात महाविकास आघाडीकडनं संजय राऊत असतील किंवा जितेंद्र आव्हाड असतील आणि काही प्रमाणात काँग्रेस सुद्धा विजय वडेट्टीवार असतील या नेत्यांकडनं आवाहन हे करण्यात आलेलं आहे की वंचित बहुजन आघाडीने या संदर्भात विचार करावा, आमचा जो प्रस्ताव आहे तो मान्य करावा किंवा त्यांचे प्रस्ताव जे आहेत त्या संदर्भात चर्चा करावी असं सुद्धा त्यांनी या संदर्भात म्हटलेलं आहे. पण यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा फॅक्टर आहे तो म्हणजे की प्रकाश आंबेडकर हे मनोज जरांगे पाटील यांना सोबत घेण्याच्या इच्छेत आहेत. त्यांनी आज हे सुद्धा सांगितलेलं आहे, कारण की आता हे इक्वेशन कसं असेल, गेल्या वेळेला दोन हजार एकोणीसला आपण पाहिलेलं होतं की प्रकाश आंबेडकर या म्हणजे वंचित बहुजन आघाडीमध्ये एम I am सुद्धा सोबत होती. त्यामुळे दलित असतील, मुस्लिम असतील, हे सगळे मतदार जे आहेत ते एकवटण्याचा प्रयत्न जे आहे तो वंचित बहुजन आघाडीकडनं करण्यात आलेला होता. पण आता एम I am जी आहे ती काही वंचित आघाडीसोबत राहिलेली नाहीये, ते सुद्धा त्यांचे त्यांचे स्वतंत्र लढतायत. अशा परिस्थितीमध्ये ती व्हॅक्यूम जी आहे ती भरून काढण्याचा प्रयत्न हा विस्थापित मराठा समाजाकडनं केला जाऊ शकतो का? म्हणजेच मनोज जरांगे पाटील यांना सोबत घेऊन गेल्या आठ महिन्यामध्ये मनोज जरांगे पाटील त्यांचे समर्थक, मराठा समाज जो त्यांच्या पाठीशी उभा राहिलेला होता त्यांना आपल्या सोबत घेण्याचा प्रयत्न हा प्रकाश आंबेडकर करतायत का, हाही त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. अर्थात हा प्रकाश आंबेडकरांकडनं गेलेला प्रस्ताव आहे. मनोज जरांगे पाटील यांनी यासाठी तीस मार्च पर्यंतची वेळ मागितलेली आहे, तोपर्यंत ते आपला निर्णय सांगतील असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे तीस मार्च पर्यंत थोडी वाट पाहावी लागणार आहे, पण त्याच्यानंतर ही गोष्ट स्पष्ट होईल की प्रकाश आंबेडकर आणि मनोज जरांगे पाटील हे एकत्र येतील का आणि त्या पद्धतीने पुढचे उमेदवार काय असतील हे आपल्याला पाहावं लागणार आहे. या आपल्या आता महत्त्वाच्या घडामोडी होत्या, पण एक महत्त्वाची बातमी हाती येते ती म्हणजे मुंबईतनं हाती येते. या बातमी संदर्भात बोलायचं झालं तर sharad pawar आणि विजयसिंग मोहिते हे आता एकाच ठिकाणी आलेले आहेत असं बोललं जात आहे. माढा लोकसभा लोकसभेच्या संदर्भात ती महत्त्वाची बातमी आहे. माजी आमदारांच्या मुलाच्या लग्नाला हे दिग्गज दोन्ही नेते जे आहेत ते उपस्थित असलेले पाहायला मिळत आहेत. संजय राऊत, हर्षवर्धन पाटील हे सुद्धा sharad pawar यांच्या सोबत आहेत. माढ्यावरून आपल्याला कल्पना आहे की कशा पद्धतीने तिथे वाद सुरू झालेला आहे. धैर्यशील मोहिते पाटील हे माढ्यासाठी अर्थात आग्रही आहेत, ते त्या म्हणजे तिकडनं लढवण्यासाठी आग्रही आहेत. निंबाळकर यांना जी उमेदवारी जाहीर झालेली आहे त्याला धैर्यशील मोहिते यांचा विरोध आहे, ते त्या मतदारसंघातनं लढण्यासाठी इच्छुक सुद्धा होते. रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी सुद्धा खरं तर आपल्याला कल्पना आहे की विरोध केलेला होता. इतकंच नाही तर त्यांनी असं सुद्धा सांगितलेलं होतं की उमेदवार जो आहे तो भाजपने बदलावा असं सुद्धा निंबाळकर यांनी सांगितलेलं होतं. आपल्याला कल्पना आहे की माढ्यामधनं रणजित सिंग निंबाळकर यांना उमेदवारी जी आहे ती भाजपने जाहीर केलेली आहे, त्यांना त्यांच्यावर भाजपने पुन्हा एकदा विश्वास ठेवलेला आहे, पण राष्ट्रवादी कडनं मात्र त्याचा विरोध होताना पाहायला मिळतोय. त्यामुळे पवार आणि धैर्यशील मोहिते यांची चर्चा जी आहे ती चर्चा पेक्षा ही भेट जी आहे ती फार महत्त्वाची ठरते. रामराजे निंबाळकर खरं तर यांनी निंबाळकर म्हणजे रणजित सिंग नाईक निंबाळकर जे आहेत त्यांना विरोध केलेला होता आणि रामराजे निंबाळकर यांनी सुद्धा एका सभेमध्ये ही माहिती दिलेली होती किंवा ही मागणी केलेली होती खरं तर की हा उमेदवार जो आहे तो बदलण्यात यावा. devendra fadnavis यांच्यासोबत सुद्धा रामराजे निंबाळकर यांची बैठक झालेली होती. ajit pawar सुद्धा त्या बैठकीला उपस्थित होते, पण तरी सुद्धा हा विरोध जो आहे तो निवडलेला नाहीये. धैर्यशील मोहिते हे तिकडनं लढण्यासाठी इच्छुक आहेत आणि त्याच या सगळ्या घडामोडी घडत असतानाच आत्ताच आपल्याला पाहायला मिळते की sharad pawar आणि विजयसिंग मोहिते हे एकाच ठिकाणी एका कार्यक्रमात भेटलेले आहेत. विजयसिंग मोहिते म्हणण्यापेक्षा पण धैर्यशील मोहिते जे आहेत ते महाविकास आघाडीसोबत जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट जो आहे त्यांच्याकडनं त्यांना उमेदवारी जाहीर केली जाते का, या संदर्भातल्या चर्चा या सुरू आहेत. त्या संदर्भातले काही पोस्टर्स सुद्धा खरं तर व्हायरल होत आहेत की ज्याच्यावर तुतारीचं चिन्ह आहे आणि मोहितेंचे फोटो आहेत. त्यामुळे या चर्चा ज्या आहेत त्या वाढू लागलेल्या आहेत. अमोल कोल्हेंसोबतचे सुद्धा काही फोटो जे आहेत ते व्हायरल होत आहेत आणि म्हणून या चर्चांना जोर येतोय. मधल्या काळामध्ये अशी चर्चा होती की महादेव जानकर यांना माढ्यातनं उमेदवारी दिली जाऊ शकते महाविकास आघाडीकडनं, पण जानकर यांनी आता युतीसोबत राहणं पसंत केलेलं आहे, ते तिथे गेलेले आहेत. त्यामुळे हा आता दुसरा टाव डाव टाकला जातो का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर ही आत्ताच्या घडीला आलेली एक महत्त्वाची बातमी आहे. आणि सोबतच नाशिकच्या जागेवरनं सुद्धा वाद सुरू झालेला आहे. नाशिकमधनं सुद्धा हेमंत गोडसे हे विद्यमान शिवसेनेचे खासदार आहेत, पण त्याच जागेवर भाजप दावा करते, त्याच जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस ही सुद्धा दावा करते आणि म्हणूनच हेमंत गोडसे हे आपल्या काही कार्यकर्त्यांसह आत्ता वर्षावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीला गेलेले आहेत. या सगळ्या संदर्भातले जे पुढचे अपडेट्स येतील ते सुद्धा अर्थात आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत. तुर्तास या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, पण या ज्या घडामोडी घडलेल्या आहेत याचे पुढचे अपडेट्स सुद्धा तुम्ही मुंबई तकवर पाहू शकणार आहात. उद्या दिवसभर सुद्धा या संदर्भातले महत्त्वाच्या बातम्या तुम्हाला मुंबई तकवर लाईव्ह पाहता येणार आहेत आणि आज घडलेल्या घडामोडींसंदर्भात सुद्धा सविस्तर विश्लेषण हे तुम्ही मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर लाईव्ह सेक्शनमध्ये पाहू शकणार आहात. सोबतच मुंबई तक डॉट इन ही आमची वेबसाईट आहे, तिथे सुद्धा तुम्हाला या सविस्तर बातम्या वाचता येतील. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.